नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा.
नमस्कार महाराष्ट्र. बीड दोन हजार बावीस ते पंचवीस या काळामध्ये रोजगार हमी योजनेतून एक शेतकऱ्यांसाठी स्कीम आणली होती. त्या स्कीममध्ये फळबागा यांच्यासाठी शासनाकडून अनुदान होते. मात्र या काळामध्ये हे अनुदान वाटण्यात आलं. यामध्ये फळ होती आणि विशेष करून शेवगा हे जे आहे, शेवग्याची शेंग आपण रोजच्या जीवनामध्ये खातो, त्या शेवग्याची सुद्धा या स्कीममध्ये समावेश होता. मात्र ह्या जे स्कीम शेतकऱ्यांना देण्यात आली त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. कोट्यवधीचा हा भ्रष्टाचार आहे आणि हा नेमका भ्रष्टाचार काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत या प्रकरणामध्ये ज्यांनी पाठपुरावा केलेला आहे असे कृष्णा पाटोळे हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, नेमकं हे प्रकरण काय जाणून घेणार आहोत. दादा, मला सांगा, नेमकं हे प्रकरण आहे काय, हे थोडं सविस्तर माहिती द्या.
हे प्रकरण असं आहे की बीड तालुक्याच्या बीड तालुक्याला पूर्ण शासनाने ला अनुदान दिलेलं आहे.
हा, बर,
शेवगा, सीताफळ असू, तुमचं डाळिंब असू, हे सगळं दिलेलं असून आज आम्ही मंडई या ठिकाणी जाऊन व्यापाऱ्याशी चर्चा करून की शेवगा चारशे रुपये किलो आहे, मग हे शासनाने अनुदान देऊन आज जर पूर्ण जिल्ह्यामध्ये शेवगा कुठंच भेटत नसेल तर हे शेवगा फक्त कागदपत्रीला दाखवलेला आहे का, हे आम्हाला असा प्रश्न पडलेला आहे.
अच्छा, बरं, याच्या बाबतीमध्ये तुम्ही अधिकाऱ्याशी काही पाठपुरावा केला आहे? हे प्रकरण जेव्हा तुम्हाला कळालं की याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, मग अधिकाऱ्यांनी नेमकं काय उत्तर दिलंय मग?
आम्ही आपले गट विकास अधिकारी पंचायत समितीचे अशोक राठोड साहेबांना भेटलो. अशोक राठोड साहेब यांनी समिती नेमून त्या समितीमध्ये पूर्ण शासकीय अधिकारी अनंत्रे असतील आणि आपले सुरडकर साहेब विस्तार अधिकारी असतील, ते कुठलेही समितीत नसताना हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे अधिकारी आहेत हे स्वतः पाहणी करायला जाऊन तक्रारदाराला सोबत न घेता पूर्ण पाहणी करून त्याच्यात प्रमुख हे कुडके म्हणून एक अधिकारी आहेत, त्यांनी पूर्णपणे बोगस हे अहवाल तयार करून हे वरिष्ठ अधिकाऱ्याकडे दिलेला आहे.
हम्म हम्म बरं, तुम्ही या प्रकरणामध्ये माहितीच्या अधि- अधिकारामध्ये माहिती मागितली होती, मग त्याच्यामध्ये तुम्हाला नेमकी काय माहिती देण्यात आली आणि ते- अं, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आम्ही नाहीत. ज्या गावामध्ये आम्ही स्पॉटवर गेलो, पहिलं गाव काकडहेरा घेतलं, त्या गावामध्ये ह्या पूर्ण अधिकाऱ्यांनी, तिथल्या सरपंचांनी किंवा ह्या शासनाच्या जे अधिकारी आहेत ते पूर्ण आम्हाला जे लाभार्थी एक आहे त्याच लाभार्थी पाहिजे सोबत तक्रारदारावर तिथं दबाव आणला.
बर. हम्म. बर.
तक्रारदाराला तिथं शंभर एक लोकांनी असा मॉब तयार करून तक्रारदाराला धमकवलं आणि आम्हाला तिथं जाण्यासाठी तळ्यातून जावं लागन शेतकऱ्याच्या शेतामध्ये असं सांगून आम्हाला तिथून वापस पाठवलं.
हम्म. बर.
ते आम्हाला काय अहवाल मान्य नव्हता. आम्ही काय हे जिथं स्पॉट जे शेतकऱ्याचं आहे शेत तिथं आम्हाला नेलंच नाही त्यांनी.
हा हा. अच्छा, मग आता तो जो अहवाल तयार केला आहे त्याच्यामध्ये त्यांनी शासनाला जे काही फोटो दाखवले असतील किंवा तिथल्या अहवालासंबंधित माहिती दिलेली असेल तर त्या संबंधित पुढे तुम्ही अजून काय अं, म्हणजे अं, प्रतिक्रिया केली आहे किंवा पुढची कारवाई काय केलेली आहे?
आम्ही प्रक्रिया वरिष्ठ अधिकारी शिवसाहेबांकडे आम्ही तक्रार दिली की साहेब आम्हाला हे अहवाल मान्य नाही.
बर.
यांनी स्वतः कुठं पाहणी केली आणि कुठं कुठल्या गट गट नंबर मध्ये जाऊन यांनी फोटो काढलेत हे काय आम्हाला मान्य नाही साहेब. आम्हाला तुमच्या स्तरावर विनंती केली आम्ही शिवसाहेबाला आणि वरिष्ठ काळे साहेबाला विनंती केली की आम्हाला तुमच्या स्तरावर समिती नेमून ह्याची पाहणी करून चौकशी करून योग्य ती कारवाई या भ्रष्ट अधिकाऱ्यावर झालीच पाहिजे अशी आम्ही मागणी केली.
हम्म. बर. अं, पुढे अजून शेवटी त्यां- अं, अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे, ते पुढे काय ऍक्शन घेत आहेत याबद्दल त्यांच्याकडून काही सविस्तर अशी तुम्हाला माहिती मिळालेली आहे का?
आता वरिष्ठ अधिकारी शिवसाहेब हे रजेवर आहेत. ते आल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की अठ्ठावीस तारखेपर्यंत आपण इकडली समिती गठीत करू, त्याच्यात नवीन अधिकारी देऊ आणि स्वतः पाहणी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू असं आम्हाला आश्वासन दिलंय त्यांनी.
बर. हम्म. बर. तर हे होते कृष्णा पाटोळे. बीड जिल्ह्यामध्ये अनेक स्कीममध्ये सरकारी अधिकारी अ, शेतकऱ्याच्या नावावरती घोटाळा करतायत आणि हजारो कोटीचा अ, घोटाळ्याची प्रकरण आता बीडमध्ये बीड जिल्ह्यामध्ये समोर येत आहेत. हे प्रकरण बीड तालुक्यातलं आहे. पंचायत समितीच्या अंतर्गत येणाऱ्या रोजगार हमी योजनेतून हा सर्व प्रकार घडलेला आहे. हा या प्रकाराच्या मागे आम्ही अजून खुलासा करणार आहोत, तोपर्यंत आपण आमच्यासोबत राहा.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.